नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या राज्यातलं राजकारण जे आहे ते खूप इंटरेस्टिंगली पुढे जात आहे. म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, महापालिकेच्या निवडणुका येत आहेत. आपल्याला वाटत होतं की विरोधी पक्ष जो आहे तो काही मरगळलेला आहे का, विरोधी पक्षातली ताकद गेलेली आहे का, पण नाही. आज ज्या पद्धतीने विरोधी पक्षांची एक ताकद एकजूट आपल्याला बघायला मिळालेली आहे, सगळे महाविकास आघाडीतले जेवढे पक्ष आहेत ते काल आणि आज असे 2 दिवस निवडणूक आयोगाकडे गेले आणि त्यांच्याबरोबर कोण होतं तर त्यांच्याबरोबर राज ठाकरे, मनसेचे राज ठाकरेही होते. म्हणजे थोडक्यात आता मनसेची एंट्री ही मवियामध्ये झालेली आहे. congress च्या भूमिकेबद्दल थोडासा अजून एक काय म्हणतो की ते काय निर्णय घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ते महाविकास आघाडीत राहणार का स्वबळावर लढवणार हा एक प्रश्न अनुत्तरित आहे, तोही येईलच पुढे. पण याबरोबरच म्हणजे मुंबईतलं राजकारण, महाराष्ट्रातलं राजकारण हे जेव्हा आपण बघतो तेव्हा सांगलीतल्या राजकारणावर मी तसे 2 व्हिडिओ केलेले आहेत. सध्या सांगलीमध्ये ना खूप इंटरेस्टिंग राजकारण सुरू आहे. इंटरेस्टिंगही सुरू आहे, गुंतागुंतीचंही सुरू आहे. काय नेमकं चाललंय म्हणजे 180 डिग्री असा एक पॅटर्न तिथे तयार होतोय की काय असं वाटावं असं राजकारण सध्या सुरू आहे. आणि खरं सांगू का की गावाकडचं जे राजकारण असतं, म्हणजे आपण शहरामध्ये मुंबई, पुणे अशा शहरांमधलं जे राजकारण बघतो त्याही पलीकडे गावाकडचं जे राजकारण असतं ना ते खूप वेगळं असतं. म्हणजे गावाकडे एकतर एकमेकांच्या विरोधामध्ये आज जर का जे लोक लढतायत ते 5 वर्षानंतर कदाचित एकमेकांच्या बरोबर आपल्याला दिसतील आणि एक वेगळीच मोट त्यांनी बांधलेली आहे हेही आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर गावाकडे कसं होतं की गावाकडे मी समजा भाजप पक्षामध्ये, माझा मुलगा राष्ट्रवादीमध्ये आहे, मग त्याची सून राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याबरोबर आहे, म्हणजे तिचं लग्न झालेलं आहे. असे म्हणजे एक कौटुंबिक रिलेशन सुद्धा अंतर्गत यांची खूप असतात आणि त्यामुळे तिथलं जे राजकारण आहे ना ते म्हणजे गुंतागुंतीचंही असतं आणि इंटरेस्टिंगही असतं. सध्या सांगलीतलं राजकारण जे आहे ते अशाच पद्धतीनं आपल्याला खूप वेगवेगळ्या मोड्सवर आपल्याला वळताना आणि वळण घेताना बघायला मिळत आहे. आता तेच काय आहे आणि सध्या एक वाक्य जे jayantpatil म्हणालेले होते की आता मी भाजप आणि gopichandpadalkar यांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे, यांना हाणणारच आहे या निवडणुकीत, अशा पद्धतीचं एक वाक्य आणि त्याच्यानंतर सुरू झालेलं हे सगळं राजकारण जे ढवळून निघालेलं आहे सांगलीमधलं ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये या सगळ्याला निमित्त ठरलं ते म्हणजे एक संकल्प सभा आणि एक इशारा सभा. आता संकल्प सभेमधनं जयंत पाटलांवर ज्या पद्धतीने सातत्याने काही विधानं होत होती, त्याचा समाचार हा संकल्प सभेमध्ये घेतला गेला. पण त्यामध्ये देखील मुख्यमंत्र्यांच्या पत्नीविषयी काही विधानं केली गेली जी मुख्यमंत्र्यांनाही आवडली नाही, जी जयंत पाटलांनाही कदाचित आवडली नसतील, कारण जयंत पाटील कायमच महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक विचार बोलून दाखवत असतात, त्यामुळे ती त्यांनाही आवडली नसतील. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जयंत पाटलांना ती नाराजी बोलून दाखवली होती फोन करून. या सगळ्यानंतर एक इशारा सभा भाजपकडनं घेतली गेली की जयंत पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना इशारा देण्यासाठी की आता याच्या पुढच्या काळामध्ये जर का काही तुमच्याकडनं विधानं झाली तर ती आम्ही खपवून घेणार नाही. पण या इशारा सभेमध्ये झालं असं की चंद्रकांतदादा पाटील जे आहेत, चंद्रकांतदादा पाटलांनी या इशारा सभेमध्ये जयंत पाटील हे भाजपामध्ये येणार ह्या ज्या काही गेल्या वर्षभर जी काही चर्चा रंगलेली असेल, 6-8 महिने तर नक्कीच या चर्चा रंगलेल्या होत्या, अगदी लोकसभेपासून किंवा लोकसभेनंतर या चर्चा रंगलेल्या होत्या. या सगळ्या चर्चांना चंद्रकांत दादांनी पूर्णविराम दिला आणि म्हणजे त्यांनी असं सांगितलं, याच्यामध्ये यायचं असेल तर त्यांना गोपीचंद पडळकर तू मागे बढो असं मागे बसून बोलावं लागेल, म्हणजे थोडक्यात त्यांनी दारं बंद करून टाकले. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे संजय काका पाटील हे भाजपामध्ये पूर्वी होते, ते माजी खासदार होते भाजपाचे आणि त्यानंतर ते अजित पवार गटाकडे आले आणि आता त्यांना पुन्हा भाजपमध्ये यायचं होतं, त्यासाठी जोरदार प्रयत्नही ते करत होते, पण भाजपाने त्यांचीही दारं बंद केली आणि चंद्रकांत दादांनी त्याच इशारा सभेमध्ये तो चेंडू जो आहे तो अजित पवार बघून घेतील, काय करायचं संजय काकांचं हे अजित पवार ठरवतील, अशा पद्धतीनं तो चेंडू टोलावला. आता हे झाली एक मी थोडक्यात थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला दिली. आता गंमत अशी आहे की आजच संजय काका पाटील आता इतके आक्रमक झालेले आहेत, म्हणजे आता संजय काका पाटलांनी भाजपबरोबर फारकत घेण्याचं जवळपास निश्चित केलेलं आहे. निश्चित केलंय म्हणजे त्यांनी त्यांच्या तासगावमध्ये त्यांनी एक सभा घेतली, त्या सभेमध्ये ते असंही म्हणाले की हा जो समोर बसलेला माझा जो कार्यकर्ता आहे, माझा जो मतदार आहे, हाच माझा पक्ष आहे आणि एका विकास आघाडी असा एक त्यांनी शब्द काढला आणि तशी एक आता नवीन आघाडीची मोठ संजय काका बांधणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे आणि भाजपपासून त्यांनी फारकत घेतली. आणि आज तासगाव कवठे महांकाळ या भागामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक होत संजय काकांनी चक्काजाम आंदोलन केलं. संजय काकांचा इतिहास जर बघितला तर अशाच पद्धतीचं एक आक्रमक व्यक्तिमत्व म्हणून संजय काकांकडे बघितलं जातं. यापूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा संजय काकांनी अनेकदा अशा पद्धतीची आंदोलनं केली आहेत, पण आजचं आंदोलन जेव्हा त्यांनी केलं तेव्हा भाजप आणि आत्ताच्या महायुती सरकारवर त्यांनी प्रचंड जबरदस्त टीका केलेली आहे की शेतकऱ्यांच्या आजच्या अवस्थेला जर जबाबदार कोण आहे तर तो भाजप आहे, अशा पद्धतीने ती टीका संजय काकांनी केलेली आहे. हे सगळं एक वास्तव. आता दुसरीकडे म्हणजे मी जे म्हणलं ना की सांगलीतलं राजकारण 180 डिग्रीमध्ये बदलत आहे. 180 डिग्रीमध्ये बदलतंय म्हणजे काय, तर सध्या jayantpatil Sharad Pawar गटातले, vishalpatil जे काँग्रेसमधले आहेत, त्याच्यानंतर vishwajeetkadam काँग्रेसमधले, हे तिघं एकत्र येऊन एक प्रकारची मोट बांधण्याचा, एक वेगळा पॅटर्न तयार करण्याचा, एक वेगळी आघाडीच्या माध्यमातून काही आपल्याला ताकद उभी करता येते का याचा एक प्रयत्न हे तिघं मिळून करतायत. आता ते काय करतायत आणि मग त्यांना कोण कोण साथ देतंय किंवा देणार आहे हे आपण सगळं बघूयात. आणि त्यामुळे सांगलीमध्ये भाजप समोर कसं तगडं आव्हान हे जयंत पाटलांनी उभं केलंय. म्हणजे जयंत पाटील जे म्हणालेले होते की भाजपला आणि गोपीचंद पडळकरला चा मी करेक्ट कार्यक्रम करणार, सांगलीतनं मी भाजपला हद्दपार करणारच, अशा पद्धतीचं जे एक वक्तव्य जयंत पाटलांनी केलं त्याची आता सुरुवात हळूहळू व्हायला लागली आहे, हळूहळू दिसायला लागलेली आहे. पण हे सगळं पुन्हा समजून घेत असताना आपल्याला हे समजून घ्यावं लागेल जे मी म्हणतोय की 180 डिग्रीमध्ये हे सगळं राजकारण कसं बदलतंय. 180 डिग्रीमध्ये म्हणजे काय, तर 2019च्या निवडणुकांचा जर का आपण विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील विरुद्ध vishalpatil. vishalpatil हे त्यावेळेला प्रयत्न करत होते, काँग्रेसने आपल्याला तिकीट द्यावं, पण काँग्रेसकडनं ते तिकीट मिळालं नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, संजय काका पाटील भाजपमध्ये होते, त्यांच्या विरुद्ध कोण होतं तर vishalpatil होते. विशाल पाटलांनी ती निवडणूक स्वाभिमानी पक्षाकडनं लढवली कारण त्यांना काँग्रेसने तिकीट नाकारलं. आणि पुन्हा विरुद्ध कोण होतं तर गोपीचंद पडळकर. त्यावेळेला गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडीकडनं होते. म्हणजे संजय काका भाजप, त्याच्यानंतर vishalpatil हे स्वाभिमानी पक्ष आणि गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडी, असे हे तिघ जण एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणूक 2019 मध्ये लढवत होते. आणि आजचं चित्र असं आहे की संजय काका पाटील भाजपमधनं आउट झाले, भाजपनी दारं त्यांना बंद केली. जे वंचित बहुजन आघाडीकडनं गोपीचंद पडळकर त्यावेळेला निवडणूक लढवत होते ते गोपीचंद पडळकर भाजपमध्ये आलेले आहेत. आणि vishalpatil जे आहेत की ज्यांना काँग्रेसकडनं तिकीट देण्यात आलं नव्हतं म्हणून ते नाराज झाले आणि त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली.
आणि असंही म्हटलं जातं की त्यांना तिकीट न देण्यामागे जयंत पाटलांचा देखील एक हात असल्याचं चर्चा त्यावेळेला होती किंवा त्यावेळेला बोललं गेलं. म्हणजे पुन्हा jayantpatil आणि vishalpatil यांच्यामध्ये सुद्धा एक क्रॉस कनेक्शन आपल्याला बघायला मिळत आहे. पण मी जे म्हणलं ना 180 डिग्रीमध्ये राजकारण बदलतंय, ते कसं बदलतंय सांगलीतलं, ते म्हणजे jayantpatil vishalpatil, म्हणजे jayantpatil आणि vishalpatil हे आता एकत्र येतील अशी शक्यता आहे आणि या दोघांना एकत्र आणण्याचे प्रयत्न करतायत ते म्हणजे congressचे vishwajeetkadam. विशाल पाटलांना त्यावेळेला जर मदत कोणी केली असेल तर ती vishwajeetkadam यांनी केलेली होती. त्यावेळेला अपक्ष म्हणून विशाल पाटलांना vishwajeetkadam यांनी congressकडून छुपी मदत करण्यात आली होती. त्यावेळेला नाराजी देखील विश्वजित कदमांच्या बद्दल झाली होती, पण त्यांनी ती मदत केली. त्यामुळे vishalpatil vishwajeetkadam यांचे संबंध चांगले आहेत, jayantpatil vishwajeetkadam यांचे संबंध चांगले आहेत, पण संबंध चांगले नाही आहेत म्हणजे नव्हते ते म्हणजे vishalpatil आणि jayantpatil. कारण जयंत पाटलांनी तिकीट आपल्याला म्हणजे मिळू नये यासाठी जे प्रयत्न केले, हा राग विशाल पाटलांच्या मनामध्ये. पण आता समीकरण बदलतायत, राजकारण बदलतंय. आता jayantpatil हे तसे कुठेतरी आपण म्हणतो ना की सध्या आता त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद नाही आहे, त्यामुळे आणि पुन्हा पडळकरांसारखं, गोपीचंद पडळकरांसारखं आमदार देखील आता जयंत पाटलांवर तुटून पडलाय. अशा वेळेला jayantpatil कुठे एकाकी पडतायत का, अशी जेव्हा स्थिती येते तेव्हा vishwajeetkadam हा प्रयत्न करतायत की vishalpatil, vishwajeetkadam आणि jayantpatil यांच्या बरोबर राहतील आणि एक वेगळा पॅटर्न सांगलीमध्ये आपण तयार करू आणि भाजपा बरोबर आपण लढा देऊयात. आता याच्या मागची सायकोलॉजी काय आहे तीही आपण समजून घेऊयात. म्हणजे मुळामध्ये ना गावाकडे एक गोष्ट असते, मी मुद्दामून गावाकडच्या राजकारणाचा भाग तुम्हाला वारंवार सांगतोय, ते म्हणजे असं आहे की गावाकडे एखाद्या म्हणजे त्या गावामध्ये काहीही समीकरण असू देत, म्हणजे एकमेकांच्या विरोधात अगदी पार त्यांनी एकमेकांची लक्तरं काढलेली असू देत, पण जेव्हा बाहेरची एखादी शक्ती गावामध्ये प्रभाव जमवू पाहते तेव्हा हे एकमेकांच्या विरोधात पहिल्यापासून असणारे लोक एकत्र येतात आणि त्या शक्तीशी सामना करण्याचा प्रयत्न करतात. तशा पद्धतीची स्थिती ही सध्या आपल्याला सांगलीमध्ये बघायला मिळतीये. म्हणजेच काय, सध्या तुम्हाला माहिती आहे आता भाजप हा मोठ्या प्रमाणावर वाढतोय. सांगलीमध्ये सुद्धा भाजप वाढलेला आहे. भाजपने तिकडे आपली ऑलरेडी पाळंमुळं घट्ट करायला सुरुवात केलेली आहे. भाजपचे सुद्धा तिकडे माझ्या मते 3-4 आमदार तिकडे आहेत. गोपीचंद पडळकर हे तिथले आहेत, त्यानंतर सुधीर गाडगीळ म्हणून आहेत ते तिकडचे आहेत, सुरेश खाडे भाजपाचे आमदार तिकडचे आहेत, सतीश देशमुख हे तिकडचे आहेत. पण आता हे भाजपाचे आमदार आहेत. आत्ता यातल्या गोपीचंद पडळकर जे आहेत यांनी उघड उघड जयंत पाटलांबरोबर पंगा घेतलेला आहे आणि गोपीचंद पडळकर हे डंके की चोट पे असं सांगतायत की काहीही फरक पडत नाही, जयंत पाटलांना काय करेक्ट कार्यक्रम करायचा आहे ते सावज टप्प्यात आल्यानंतर करेक्ट कार्यक्रम करतात, आम्ही जे सावज आहे त्याला आमच्या टप्प्यात आणतो आणि मग करेक्ट कार्यक्रम करतो, असं देखील गोपीचंद पडळकर एका मुलाखतीमध्ये म्हणालेले आहेत. त्यामुळे गोपीचंद पडळकरांनी उघड उघड पंगा हा जयंत पाटलांबरोबर घेतलेला आहे. पण आता राजकारण जे सुरू आहे ते काय सुरू आहे, तर मी जसं म्हटलं की jayantpatil, vishalpatil आणि vishwajeetkadam हे एकत्र येऊन एक वेगळी आघाडीचा पॅटर्न म्हणजे congress आणि राष्ट्रवादी शरद पवार गट असा एक पॅटर्न तयार करू पाहतायत. या पॅटर्नला जर साथ कदाचित मिळू शकते ती म्हणजे संजय काका पाटलांची. संजय काका पाटलांची ताकद सुद्धा सांगलीमध्ये प्रचंड आहे आणि संजय काकांनी आता भाजपबरोबर फारकत घेतलेली आहे. संजय काकांना सुद्धा भाजपला आपली ताकद दाखवून द्यायची आहे आणि त्यामुळे हे तिघं जण ज्या पद्धतीचा पॅटर्न राबवू पाहत आहेत त्या पॅटर्नला सहाय्य करणं किंवा त्या पॅटर्नला मदत करण्याचं काम हे संजय काका पाटील त्यांचा जो आता एक नवीन जी आघाडी आहे या आघाडीच्या माध्यमातून करू शकतील अशी देखील एक परिस्थिती सध्या सांगलीमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून मी जे तुम्हाला म्हणलं की गावाकडचं राजकारण मुळामध्ये समजून घ्यावं लागतं, ते समजणं तसं अवघड असतं कारण ते इतकं किचकट असतं. आता मी तुम्हाला सांगितलं की आज एकमेकांच्या शत्रू म्हणून लढत असणारे उद्या एकमेकांचे मित्र होतात आणि एक वेगळी आघाडी तयार करतात. त्याचबरोबर मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगितली होती की कुठल्या तरी एका नेत्याचा मंत्र्याची मुलगी ही दुसऱ्या पक्षातल्या नेत्याबरोबर किंवा त्याच्या मुलाबरोबर त्याचा विवाह झालेला, अशी कौटुंबिक नाती या गावाकडच्या राजघराणी जी आहेत म्हणजे राजकारण्यांची जी घराणी आहेत त्यामध्ये आपल्याला ही अशी विखुरलेली सगळी नाती बघायला मिळतात. म्हणजे ही कुटुंब आतून कुठेतरी एकमेकांशी बांधलेली असतात, जरी ते वेगवेगळ्या पक्षात असले, जरी ते वेगवेगळ्या माध्यमातनं इलेक्शनच्या काळात आपल्याच एखाद्या नातेवाईकाच्या विरोधामध्ये आपण बोलत असतो तरी कौटुंबिक नातं देखील यांची आतनं ही असतात. अशा पद्धतीचं गावाकडचं एक राजकारण असतं. त्यातलं मी उदाहरण देण्यासाठी मी एवढा हा सगळा तुम्हाला पसारा सांगितला. ते म्हणजे भाजपचे आत्ता देखील तिथे कितीही जरी पाळंमुळं घट्ट रोवण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे किंवा आहे, आता मी जसं म्हणलं 4 आमदार हे त्यांचे आहेत, तरीही हे 4 आमदार छुप्या पद्धतीने jayantpatil यांना मदत करणार नाहीत. कशावरून?
कारण आता त्यातली इंटरेस्टिंग कारण, शेवटी भाजपमध्ये सुद्धा अंतर्गत वाद आहेतच. मग ते वाद काय आहेत, तर चंद्रकांतदादा पाटील जे आहेत, चंद्रकांतदादा पाटलांबरोबर सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांचं फारसं जमत नाही, एक लक्षात घ्या, हे एक त्यातलं कारण. आणि दुसरं कारण की सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांच्या पत्नींनी नुकतंच vishalpatil आणि माझ्या मते vishwajeetkadam का विशाल पाटील यांना राखी बांधलेली आहे. म्हणजे तुम्ही बघा इंटरेस्टिंग गोष्ट कशी आहे, म्हणजे हे आहेत भाजपमध्ये आणि विशाल पाटलांना यांच्या बायका ज्या आहेत ते राखी बांधतायत, म्हणजे त्यातनं एक संदेश आहे. आणि पुन्हा गाडगीळ आणि खाडे यांचं चंद्रकांत दादा पाटलांबरोबर काही फारसं चांगलं आहे असंही बोललं जात नाहीये. दुसरं, सतीश देशमुख जे भाजपचे एक आमदार आहेत त्यांचे कौटुंबिक नातं हे जयंत पाटलांबरोबर आहे. म्हणजे कुणीतरी त्यांच्या घरातलं आणि यांच्या घरातलं एकमेकांचं नातं आहे, कुणी कुणाला तरी दिलंय, कुणी कुणाचं तरी यांच्याकडे आलंय, असं काहीतरी ते नातं आहे, त्यामुळे ते एक नातं आहे. हे नातं असताना काय सांगावं, कदाचित जयंत पाटलांना एक छुपी मदत ही होऊ शकते. पण आत्ता उघड पंगा आहे तो म्हणजे गोपीचंद पडळकरांच्या बरोबर, आणि गोपीचंद पडळकर जयंत पाटील असा एक वाद पुढच्या काळामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळणार आहे. पण या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट अशी होतीये की आत्तापर्यंत sangli जिल्ह्यातलं वातावरणावर, sangli जिल्ह्यातल्या राजकारणावर जयंत पाटील यांचा खूप मोठा प्रभाव होता. म्हणजे आपण त्याला म्हणूयात ना, जयंत पाटील हे बॉस, म्हणजे बॉस जसं म्हणतील तशा पद्धतीतलं तिथलं राजकारण फिरलेलं आहे, चाललेलं आहे आणि ते हाकलं गेलेलं आहे. पण आता एकूण शेवटी काळ जसा पुढे पुढे सरकत जातो, जसं अमिताभ बच्चन अँग्री यंग मॅनच्या भूमिकेमध्ये, हिरोच्या भूमिकेमध्ये आपल्याला बघायला मिळायचा, त्याच्यानंतर मग ते कॅरेक्टर भूमिकेमध्ये आले, मग वडिलांची भूमिका, आजोबांची भूमिका वगैरे वगैरे, तशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये आता जयंत पाटलांनी यावं, म्हणजे आमच्या वडिलांच्या भूमिकेमध्ये येऊन मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये यावं, असं एक सध्या vishwajeetkadam आणि vishalpatil यांचं देखील म्हणणं आहे. म्हणजे पुण्यामध्ये vishwajeetkadam आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जी एक बैठक झाली vishalpatil यांना घेऊन, की विशाल पाटलांच्या बरोबर तुम्ही समझोता करा, तुमच्यातले जे काही मतभेद आहेत ते आपल्या जिल्ह्यासाठी विसरा आणि आपण सगळे एक येऊयात, हे सांगत असताना vishwajeetkadam गमतीनं काविना पण त्या बैठकीमध्ये जयंत पाटलांना असंही म्हणालेत की जयंत पाटील आता तुम्ही कॅरेक्टरच्या भूमिकेमध्ये या, म्हणजे आता आम्ही फ्रंटवर जातो, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन आणि कॅरेक्टर म्हणजे आमच्या वडिलांच्या भूमिकेमध्ये या आणि आम्हाला त्या जे काही आहे ते सहाय्य करा, मार्गदर्शन करा. अशा पद्धतीतला एक मिश्किल चर्चा देखील तिथं झालेली आहे. थोडक्यात काय की आगामी काळामध्ये आपल्याला vishwajeetkadam असतील, विशाल पाटील असतील, हे फ्रंटवर असतील, jayantpatil हे त्यांच्या बरोबरचे असतील, ते एका कॅरेक्टर रोलमध्ये आपल्याला बघायला मिळतील आणि कदाचित संजय काका पाटील हे या सगळ्याला त्यांना मदत करतील आणि मग sangli जिल्ह्यातनं भाजपचं जे वाढतं वर्चस्व आहे त्याला रोखण्याचा प्रयत्न एका वेगळ्या पॅटर्नद्वारे, म्हणजे congress राष्ट्रवादी शरद पवार गट हा जो एक 180 डिग्रीचा पॅटर्न तयार होतोय, ज्याला संजय काका पाटलांच्या विकास आघाडीची किंवा नव्या आघाडीची साथ लाभेल आणि हा पॅटर्न भाजपला सांगलीमध्ये धूळ चारण्याचा प्रयत्न करेल अशी एक स्थिती आत्ता निर्माण झालेली आहे. आता हे सगळे लोक जसं मी म्हटलं तसं खरंच एक येत आहेत का? कारण अजून विशाल पाटील आणि jayantpatil हे मनाने एक झालेले नाही आहेत, यांचं मनोमिलन अजून झालेलं नाही आहे, त्यामुळे ही समीकरणं जुळवली जाण्याचा प्रयत्न होतोय, पण ती जुळतील का, कधी जुळतील आणि जुळली तर मग काय राजकारण चालणार आहे, हे थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझे मुद्दे आवडले असतील तर नक्की मला कमेंट करा, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला sangli जिल्ह्यातल्या राजकारणाबद्दल अजून जर का काही नवा पैलू माहिती असेल तर तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे मला सुद्धा व्हिडिओ करताना काही छान इंटरेस्टिंग मुद्दे किंवा नवे नवे मुद्दे हे मला तुमच्याकडनं समजत असतात. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थात सबस्क्राईब करा. धन्यवाद.